नमस्कार, The Wrapped One news channel मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमिल. DHARMABAD शहरामध्ये नगर परिषदेची निवडणुका सुरू आहेत. त्या अनुषंगाने आज DHARMABAD शहरातील प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार सुजाता अनिलकुमार कमलाकर यांचे उमेदवार प्रतिनिधी अनिलकुमार कमलाकर आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया या निवडणुकीमध्ये उतरण्याचं एकंदरीत काय कारण आणि कोणकोणते मुद्दे घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन ते या निवडणुकीमध्ये उतरले आहेत. काय सांगणार?
सर्वांना प्रथम नमस्कार. आणि उतरण्याचं कारण का, गेल्या 9 वर्षापासून सतत प्रभागामध्ये लोकांच्या अनेक समस्या व प्रभागातील जी अडचणी राहतील त्या अडचणीला आपण प्रत्येकाच्या सोबत जाऊन त्यांची अडचण सॉल्व्ह म्हणजे अडचणीचे मार्ग मोकळा करून असे हे सगळं करत असल्यामुळे आलेल्या निवडणुकी 2016च्या सॉरी 2026च्या कुठल्या प्रकारची अडचण निर्माण होत नाही. आणि जर जनतेने जर आम्हाला जर प्रतिसाद दिला तर जनतेमध्ये जे काही प्रश्न राहतील ते सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न त्यासाठी स्वतः उमेदवार जाऊन ते प्रश्न मार्ग करणार. व लाडकी बहीण योजना राहू द्या व निराधार राहू द्या, कोणत्या योजना राहू द्या, प्रत्येकांच्या सोबत आजपर्यंतही गेलो आणि आज यापुढेही जाणार आहे. त्यामुळे जनतेने जर मला साथ दिली तर नक्कीच आपण हे काम करू.
सर, काही विरोधी पक्षाचे नेते म्हणतायत की जी पार्टी तुमची मराठवाडा जनहित पार्टी, ही पार्टी बीजेपीची बी टीम आहे, तर याबद्दल काय सांगणार?
नाही, असं लोक विरोधकांना काही शब्द नाही, कारण विरोधकांना आता काही चाराच उरला नाही. म्हणजे लोकांची दिशाभूल करून आमच्याकडे मतदार कसं वळतील, कारण गेल्या आज बघितलं तुम्ही 70 वर्ष झालं भारताला स्वतंत्र होऊन आज कुठल्याच प्रकारचा विकास झाला नाही. अहो, ज्यांना तुम्ही आपले बाबा म्हणता ते म्हणता, अरे त्यांनी तुम्ही काय केलं? DHARMABADची जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेची पुरी वाट लावून टाकून दिलं. अरे DHARMABADचे मुख्य बाजारपेठ आहे ते तुम्ही बाजारपेठ गावाच्या बाहेर तुम्ही केला, तिथं जागा सुद्धा त्यांना तुम्ही उपलब्ध करून देऊ शकले नाही आणि तिथले कामं सुद्धा चालू करून देऊ शकले नाही. तुम्ही काय बोलता की जनतेला की बाबा बी टीम आहे, सी टीम आहे. आमची जनहित मराठवाडा जनहित पार्टी महाराष्ट्रामध्ये नोंदवलेली आहे, ती 400 क्रमांकाची मराठवाडा जनहित पार्टी आहे. असं विरोधकांना काही चारा नसल्यामुळे असे काही उलट सुलट शब्द बोलून जनतेची भूल करत आहे.
सर, तुमच्या प्रभागामध्ये अनेक उमेदवार आहेत, तरी तुमची लढत कोणाशी तुम्हाला दिसत नाही?
नाही, मला कारण मी जनतेमध्ये आजपर्यंत मी म्हणतोय की जनतेसाठी अनेक प्रश्नांसाठी मी स्वतःवर जेलमध्ये सुद्धा जाऊन आलेला आहे. त्यामुळे मला जनतेकडून असं माझ्या प्रभागामध्ये मला कुठल्या विरोधक हा मला दिसणारच नाही. एवढं काम झालेलं आहे की मी स्वतः कुठल्या प्रकारचं माझ्याकडे काय नसता वेळेस मी प्रत्येकाच्या अडचण बघितल्याने व अनेक समस्यांसाठी मी स्वतः पुढाकार घेतल्यामुळे मला ते अडचण निर्माण प्रभागामध्ये दिसत नाही. आता प्रभागामध्ये आज मला बघतोय की बाबा प्रचाराच्या माध्यमातून मला कुठल्या प्रकारचा कोणी विरोधच करत नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये प्रचाराचे शेवटचे दिवस उरलेले आहेत, तरी जनतेला काय आवाहन करणार?
नाही, नक्की मी जनतेला एवढंच आवाहन करेन की तुम्ही जर मला संधी दिल्या तर तुमचे जे काही अडचणी राहतील ते स्वतः मी उमेदवार इथं येऊन करणार. असं नाही की तुमच्या सहीसाठी मी नांदेडला जावं लागेल. आता अरे इथं राहिलेले उमेदवार कुठे? नांदेडचे आहेत. अरे मी स्वतः प्रतिनिधी आहो, माझी पत्नी सुद्धा उमेदवार असून सुद्धा ती सगळे मार्ग कामं करू शकते. निराधारची राहू द्या, पुणे योजनेची राहू द्या, ती स्वतः फॉर्म भरू शकते, स्वतः तिने बोलू शकते. अरे कोण्या उमेदवारामध्ये तेवढी धमक नाही की बोलू शकते, कारण सुशिक्षित उमेदवार आहे. आज BSc शिकलेले उमेदवार आहे. उमेदवारामध्ये म्हणजे शिक्षण कमी झालेलं नाही. आजपर्यंत बघा तुम्ही उमेदवारामध्ये बघा की बाबा सुशिक्षित कोण आहे.
तर आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार प्रतिनिधी अनिल कुमार होते. यांच्यासोबत जाणून घेतलं आपण की येणाऱ्या काळामध्ये ते सुशिक्षित उमेदवारासोबत येणाऱ्या काळामध्ये वार्डातील, प्रभागातील सगळ्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये सक्षम राहतील. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघण्यामध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे की प्रभाग क्रमांक 9 मधून अनिल कुमार यांची काय परिस्थिती येते, त्यांना जनता साथ देते का? DHARMABAD नगर परिषद निवडणुकाच्या अनुषंगाने अनेक कार्यकर्ते समोर येत आहेत, अनेक पार्टीचे उमेदवार समोर येत आहेत. याच अनुषंगाने आपल्यासोबत प्रवीण कुमार आपल्यासोबत आहेत, जे मराठवाडा जनहित पार्टीचे एक कार्यकर्ता तथा नेते म्हणून समोर येत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या पार्टीच्या कार्याबद्दल आणि नगर परिषद DHARMABAD याच्या विकासाबद्दल. तर काय सांगाल?
मराठवाडा जनहित पार्टीचे अध्यक्ष माननीय शंकरअण्णा गोलमवार यांचं एकच ध्येय आहे. त्यांची एवढी सुंदर संकल्पना आहे की येणाऱ्या नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणूकमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचे ज्या लोकांना भरपूर मागच्या बरेच वर्षापासून ज्या अडचणींना सामोरे जावे लागलं, त्या अडचणींना त्यांना त्यांच्यापासून दूर करायचं आहे. आणि येणाऱ्या असे भरपूर प्रश्न आहेत लोकांचे जे येणारे, जसे की पाण्याची प्रॉब्लेम आहे, रोडांची प्रॉब्लेम आहे, लाईटची प्रॉब्लेम आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सर्व गोष्टीपासून लोकांना जे काही मूलभूत गरजा आहेत त्यांना ही सर्व गरजा आपल्या पार्टीच्या माध्यमातून पुरवण्याची जी संकल्पना आम्ही हाती घेतलेलो आहे ती मराठवाडा जनहित पार्टी येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणार आहे, एवढेच सांगू इच्छितो आपल्या पार्टीच्या माध्यमातून.